हो, झेंडा बाजूला घ्या, फोटो येत नाही.
थोडं मागे सरा तुम्ही, थोडं मागे सरा.
माग सरा, माध्यमांना घेऊ द्या.
साहित्यरत्न लोकशाहीर आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सन्मान मिळाला नाही आणि ते काम आदरणीय नवनिर्वाचित आमदार अमितजी गोरखे साहेबांनी केलं म्हणून टाळ्या वाजवा बंधूंनो. न्याय मिळवला, मातंग समाजाला न्याय मिळवला. आणि म्हणून मी लिहिलं, धाडसी हे नेते आले वाघासारखे, नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे, नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे, अरे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे. धाडसी हे आणि पुन्हा शून्यातून हे विश्व निर्मिले, शून्यातून हे विश्व निर्मिले. आता घेतले समाजसेवेचं बीज हाती घेतले, समाजसेवेचं बीज हाती. तर सन्माननीय आदरणीय अमितजी गोरखे साहेब ज्यावेळेस पुण्यात आले त्यावेळेस पेपर टाकायचे आणि म्हणून मी लिहिलं, शून्यातून त्यांनी हे विश्व निर्मिले, शून्यातून त्यांनी हो विश्व निर्मिले, समाज सेवेचं बीज हाती घेतले, समाज सेवेचं बीज हाती घेतले, समाज सेवेचं बीज हाती. आणि मग हिऱ्यासारखे चमकले सारखे नवनिर्वाचित आमदार.
बसून घ्या सगळ्यांनी.
कांताभाऊ कांबळे, पप्पू कांबळे यांनी स्टेजवर यायचं आहे.
कांताशेठ कांबळे आपण
साहेब साहेब तुम्ही आता हवा साहेब.
सकल मातंग आणि बहुजन समाजाचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व उपेक्षितांच्या व्यथा आणि वेदना हा जगाच्या विश्व मांडण्यासाठी आज मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. मंडळी, आपण सर्वांनी मान चालला होता आणि त्या अर्धी भाकरी त्या देवाने मांजराला दिली. त्या नागापेक्षा त्या वाघापेक्षा मांजराला जास्त राग आहे.
म्हणून म्हणतात, वाघाचा नाद करा, नागाचा करा, पण मांगाचा करू नका. पण मला सार्थ अभिमान वाटतो गोरखे साहेबांचा. साहेब, आपण मांगाचा नाद केला आणि मांगाने तुम्हाला आमदार केलं, याचा सार्थ अभिमान मान म्हणतो बाबा वाटलं पाहिजे. बेंद्रा आपण आज सभागृहात मांडणार आहे. अण्णाभाऊ साठे रशियाला गेले, पार्लमेंट हाऊसवर चिंब पावसाने फिरले. की बॅरिस्टर बाबासाहेब देशमुख या सातारा जिल्ह्याचे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, ते कोरेगाव तालुक्यातल्या नांदवडचे, सातारा जिल्ह्याचे. पृथ्वीराज चव्हाण बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले सातारा जिल्ह्याचे. राज्य विद्यमान मुख्यमंत्री आहेत आदरणीय शिंदे साहेब, ते सुद्धा या सातारा जिल्ह्याचे. असे पाच मुख्यमंत्री सातारा जिल्ह्यामध्ये ते महाराष्ट्राला दिले. असा हा वीरांचा आणि शूरांचा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्याच्या मातीमध्ये आपला आता भव्य नागरी सत्कार होतोय. याचा सार्थ अभिमान मान म्हणतो आम्हाला वाटला पाहिजे. जरा मान चालला होता आणि त्या अर्धी भाकरी त्या देवाने मांगाला दिली. त्या नागापेक्षा, त्या वाघापेक्षा मांगाला जास्त राग आहे. म्हणून म्हणतात, वाघाचा नाद करा, नागाचा करा, पण मांगाचा करू नका. पण मला सार्थ अभिमान वाटतो गोरखे साहेबांचा. साहेब, आपण मांगाचा नाद केला आणि मांगाने तुम्हाला आमदार केलं, याचा सार्थ अभिमान मान म्हणतो बाबा वाटलं पाहिजे. बेंद्रा आपण आज सभागृहात मांडणार आहे. अण्णाभाऊ साठे रशियाला गेले, पार्लमेंट हाऊसवर चिंब पावसाने फिरले. की आपण काळाच्या नंतर नागरी सरकार संस्थेच्या राज्यामध्ये याच दिनी याच डोळा सोहळा पावा पुन्हा पुन्हा असा हा सरकार सोहळा आहे अमित गोरखे साहेबांचा. आणि दख्खनच्या पठारावर सिंहाचा छावा गजरा, दख्खनच्या पठारावर सिंहाचा छावा गजरा, सारा काना कोपरा सह्याद्रीचा दुमदुमला सगळ्या मातंगाचा गाण्यावर आमदार अमित गोरखे साहेबांचा सत्कार होतोय.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचे. संदीप भाऊ शिंदे यांचा या ठिकाणी.
यानंतर एमपीएससी मध्ये महाराष्ट्र शासन नगर विकास खात्यामध्ये सत्कार साहेबांकडे होतोय. प्राध्यापक श्री प्रशांत.
परंतु राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये समाज तेवढा प्रभावीपणे काम करताना आपल्याला दिसत नाही आणि आम्हाला या गोष्टीचाही आनंद आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत विविध पक्षांमध्ये काम केलं, मातंग समाज झिजला, मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांची राख रांगोळी झाली कुटुंबाची, परंतु कधीही त्यांना विधान परिषदेवरती संधी मिळाली नाही. हा इतिहास सांगतो, पण तुमच्या रूपानं मी जाणीवपूर्वक या भाजप पक्षाचा भाजप पक्षासाठी मी धन्यवाद देतो की त्यांनी मातंग समाजाचा प्रतिनिधी म्हणून अमितजी गोरखे यांना विधान परिषदेवरती घेतलं. त्याबद्दल मी तमाम जिल्ह्याच्या वतीनं भाजप सरकारचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. काळामध्ये आम्ही एकत्र येणार आहोत आणि हा इथून ही हा आपला विश्वास आपण घेऊन जाणार आहोत. इथून पुढच्या काळामध्ये लढायचं तर मागासाठी लढायचं आणि जगायचं तर मागासाठी जगायचं, ही भूमिका आपण इथून घेऊन गेलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत, जय लोक.
आमचे सहकारी सन्माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा सत्कार सातारा जिल्ह्यातील सकल मातंग समाजामार्फत या ठिकाणी होतोय. खरं तर हा सत्कार घ्यावा अमितजी, आम्हीच त्यासाठी पुढाकार घेतला होता. मी संदीप भाऊ, मी आम्ही सगळ्यांनी कांताला सांगितलं होतं, इथल्या प्रमुखांना सांगितलं होतं की एक फार मोठा न्याय महायुती सरकारच्या माध्यमातून एक प्रतिनिधित्व करण्याचा न्याय, सर्वोच्च सभागृहामध्ये प्रतिनिधित्व देण्याचा न्याय आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी एकत्र घेतला आणि अमितजींसारखा एक तरुण शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड कार्य करणारा, समाजाच्या प्रती प्रतंत्र आस्था असणारा हा युवक आज या ठिकाणी आमच्या विधान परिषदेमध्ये येतोय. याचा सातारकरांना आणि आम्हा सर्वांना प्रचंड मोठा अभिमान आहे. खऱ्या अर्थानं एखाद्या व्यक्तीने समाजाच्या प्रती प्रेम ठेवल्यानंतर, पक्षाच्या प्रती निष्ठा ठेवल्यानंतर त्याला काय मिळू शकतं याचं उदाहरण म्हणजे आमदार अमितजी गोरखे आहेत. लक्षात घ्या. स्वतःच्या जीवावरती निवडून येण्याची धमक असणारा, परंतु जो पक्ष किंवा जे सरकार गोरगरीब जनतेसाठी झटतंय त्याला साथ देण्याचं काम आज अमितजी करतायत. लोकशाही अण्णाभाऊ साठे लहुजी वस्तादांच्या विचारांनी आज हे राज्य सरकार काम करते. आता सांगितलं, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, आपल्या समाजाच्या पुढचे यक्ष प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. आताच कोणी सांगितलं की रमाबाई घरकुल योजनेचं उद्दिष्ट वाढवून दिलं पाहिजे. साहेब, आपल्याकडे ऑलरेडी घरकुल शिल्लक आहे. लाभार्थ्यांची यादी काढा, आपण कलेक्टरकडे बसून पाहिजे तेवढी घरकुलं मंजूर करू. दुसरा महत्वाचा प्रश्न गोरगरीब जनतेचा, त्याच्यामध्ये रेशनचा फार मोठा प्रश्न आहे. आपण सांगा तेवढी रेशन कार्ड देऊ शकतो. गेल्या कित्येक दिवसामध्ये कांतानी परवा दिवशी आमच्या इथे संपूर्ण प्रताप सिंहनगरच्या लोकांना बोलवलं होतं आणि दोन दिवसामध्ये सगळी रेशन कार्ड त्या लोकांची देऊन टाकली. हे ज्याला पाहिजे त्या गोष्टी आपण देऊ शकतो, फक्त देण्याची मानसिकता पाहिजे आणि ही मानसिकता फक्त महायुतीच्या सरकारच्या नेत्यांमध्ये आहे, बाकी कुणाच्या नाही. तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे, आज सगळ्यात महत्वाची योजना गोरगरीब सामान्यांना ताकद देणारी योजना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांच्या सरकारनं प्रचंड मोठा निर्णय घेतला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आज या महाराष्ट्र राज्यात आणली. राज्याचे सेहेचाळीस हजार कोटी रुपये आज आमच्या सर्व माता भगिनींच्या खात्यामध्ये चाललेले आहेत. लक्षात घ्या, एवढा प्रचंड निधी आज महिलांच्या खात्यामध्ये चालला आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं काम, महिलांना एक ताकद द्यायचं काम आज राज्य सरकार करत आहे. आता तर या समाजाचे प्रश्न, माझ्या तर मतदारसंघामध्ये जेवढा समाज आहे तो समाज माझ्याबरोबर आहेच. माझा सरपंच आले, नंदू आला असेल मला वाटतंय, माझा वर्गमित्र आहे, माझा भाऊ आहे, खटावचा सारख्या मोठ्या गावचा सरपंच मागच्या वेळेला लोकनियुक्त झाले. आणि आज आम्ही गावामध्ये जे काम, साहेब वस्ती जाऊन बघा, अण्णाभाऊ साठे नगर बघा, पुण्या मुंबईपेक्षा सुंदर करायचं काम खटावमध्ये झालेलं आहे, लक्षात घ्या. सगळ्या वस्त्या सुंदर करायचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. ही तर खरी सेवा. लागतील ती ताकद द्यायची आपल्याला गरज आहे. एका बाजूला राज्य सरकार सामान्य माणसासाठी, गोरगरिबासाठी काम करतंय आणि आमचे विरोधक मात्र त्यांना काहीच उद्योग नाही. गेल्या कित्येक वर्षामध्ये तीस वर्ष सत्ता असताना कधी त्यांना गोरगरीब समाज दिसला नाही. फक्त मताच्या राजकारणासाठी आज या गोरगरीब समाजाला त्यांनी वापरून घेतलं.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सातारा नगरीमध्ये आज मला आमदार म्हणून येण्याचं भाग्य लाभलं, तेही माझ्या समाजामुळे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय आमदार महेशजी शिंदे, त्याचबरोबर आमचे भाजपचे या भागातील नेतृत्व माननीय घोरपडेजी, त्याचबरोबर संदीपजी शिंदे, आमचे ज्येष्ठ नेते अण्णा वायदंडेजी, जीप सदस्य मधुताई कांबळे, कांताशेठ कांबळे, सत्यवान कमाने, पप्पू कांबळे, किशोरजी गालफाडे, राजजी सोनवणे, रमाकांतजी साठे, मारुती बोपाटे, दीपाली चव्हाण, जनार्दन घाडगे, बाळासाहेब जाधव, संतोष कमाने, जगन्नाथजी कवळे, डॉक्टर पल्लवी साठे, मारुती बोपाटे, बंडू घाडगे, गणेशजी लोखंडे, गणेशजी मेलावणे, राजेंद्र सकटे, माननीय अर्जुन सकट, अमित भिसे, चंद्रकांत भिसे, प्रमोदजी लोखंडे, राजू अवघडे, बाळासाहेब अवघडे, अक्षयजी भिसे, सुनीलजी गायकवाड, महेशजी भिसे, मानसिंग गायकवाड, उपस्थित सर्वच मान्यवर, या ठिकाणी फकीरांचे वंशज असलेले साठे परिवार, योगेशजी सोनवणे, आज या ठिकाणी अनेक संघटना येऊन पहिल्यांदाच हा एवढा मोठा मातंग समाजाचा मेळावा पार पडतोय. त्यासाठी खास करून रिपाई आठवले गटाचे मातंग आघाडी असेल, जे अण्णा वायदंडे यांच्या नेतृत्वात काम करतात, रिपाई आठवले गट मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी गालफाडेजी, राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर डॉक्टर रमाकांत साठेजी, भारतीय जनता पक्ष आहे या ठिकाणी अनुसूचित जातीचे सर्व पदाधिकारी, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी, मास संघटनेचे पदाधिकारी, जनता क्रांती दलाचे पदाधिकारी, मी खास करून सर्वप्रथम अभिनंदन करेन सातारा जिल्ह्याची कन्या जिने एमपीएससी पूर्ण केली ती नलिनी भिंगारदिवे आणि जिने पीएचडी पूर्ण केलं ते सविता कमाने यांच्यासाठी आपण खऱ्या अर्थानं जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज मला अत्यंत आनंद होतोय. आज या ठिकाणी उपस्थित असलेले महेशजी शिंदे साहेब आणि आमचे सर्व भाजपचे पदाधिकारी, मला भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारनं ही विधान परिषद दिल्यानंतर शिंदे साहेबांनी तीन तारखेपासून गेल्या अठरा दिवस मी घराच्या बाहेर आहे, विदर्भातनं दौरा आटपून या ठिकाणी मी साताऱ्यामध्ये आलोय आणि सर्व स्तरावर याच पद्धतीने माझा समाज, अनुसूचित जातीचा समाज मोठा मोठाले मेळावे घेऊन या ठिकाणी अभिनंदन करतोय. पण हे अभिनंदन माझं नाहीये, तर हे अभिनंदन मातंग समाजाचं आहे आणि खास करून महायुती सरकारचं आहे.
मला इथं उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींना सांगायचंय, आज या ठिकाणी आमदार साहेबांनी जी घोषणा केली की आज आमच्या भगिनी, लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. किती जणींनी फॉर्म भरले? हात वर करा. किती जणींना पहिला हप्ता आलाय? हात वर करा. जोरदार टाळ्या वाजवा आपल्या महायुती सरकारसाठी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसाठी. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना, सर्व पक्षाचे या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ते आहेत, पण ज्या आईनं आपल्याला दूध दिलं त्या आईचं कौतुक करणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच महायुती सरकार आणि भाजपा खऱ्या अर्थानं दखल घेतली आणि विधिमंडळात पहिल्यांदा इतिहासात मातंग समाजाला नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी दिली. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं काम महाराष्ट्रात भारतावर असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी वेळात वेळ काढून चार दिवस रशियाला आले आणि त्या ठिकाणी रशियाला अण्णाभाऊ साठेंचं स्मारक केलं. त्यानंतर सगळ्यांना कल्पना आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ हे सात वर्ष बंद होतं. काँग्रेसच्या काळात त्या महामंडळामध्ये मोठा घोळ झाला. तीनशे कोटीचं महामंडळ सात वर्ष बंद राहिलं, एकवीसशे कोटीचं नुकसान आपल्या आपल्या समाजाला भोगावं लागलं. त्यानंतर महायुती सरकारमध्ये हे महामंडळ चालू झालं. काही वर्ष, काही दिवस मी त्या महामंडळाचा अध्यक्ष होतो आणि येणाऱ्या काळामध्ये एक लाखाची योजना, सात लाखाची योजना आणि लवकरच आपण पंधरा लाखाच्या घोषणा घोषणा या ठिकाणी आपण करणार आहोत. एक तारखेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी एक अत्यंत ऐतिहासिक घोषणा आमदार साहेब केली. आज घोरपडे साहेब मातंग समाज सर्वत्र पसरलेला असताना, एज्युकेशन मध्ये पुढे गेलेला असताना आमच्या समाजाला खंत होती की एकही I S officer आमच्या समाजामध्ये नाही. अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटरच्या अखत्यारीतच अण्णाभाऊ साठेंच्या नावाने हे रिसर्च सेंटर उभं करावं आणि एक तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी ती घोषणा केली आणि अण्णाभाऊ साठेंच्या नावाने असलेल्या आरटीची घोषणा ही ऐतिहासिक घोषणा या सरकारच्या काळात झाली. यातनं काय आमूलाग्र बदल घडणार आहे तर यातनं येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाचे अनेक I S officer, M P S C, U P S सीचे ऑफिसर, कलेक्टर दिसणार आहेत, कारण हे फक्त आरटी मुळेच घडणार आहे. आज आपण एक ही आरटी झाल्यानंतर दोनशे मुलांची बॅच आपण या ठिकाणी करणार आहोत, ज्या महाराष्ट्रातल्या आपल्या समाजातील मुलांना कमीत कमी सत्तर टक्क्यांच्या पेक्षा जास्त गुण मिळाले अशा विद्यार्थ्यांना आपण I S ची बॅच दिल्ली येथे पाठवतोय आणि त्यांना आपल्या I S निर्मिती व्हावी. येणाऱ्या तीन वर्षामध्ये किमान महाराष्ट्रात आपल्या समाजातले पाच I S officer होतील हे मी नक्की तुम्हाला सांगतो. आज शिंदे साहेब आपला जर इतिहास पाहिला त्या इतिहासात अनुसूचित जाती जमात आणि आमच्या समाजाला मंदिरामध्ये प्रवेश नसायचा, आम्हाला दुःख वाटायचं. पण आज या महायुती सरकारच्या काळात शेजारी असलेल्या जेजुरी देवस्थानला आमच्या समाजाचा अध्यक्ष या सरकारने दिला, याचा आम्हाला गर्व आहे.
तुम्ही लक्षात घ्या, रशिया असेल, आरटी असेल, जेजुरी देवस्थान असेल किंवा येणाऱ्या अनेक गोष्टी असतील, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, लहुजींचं स्मारक असेल, सगळ्यांना कल्पना आहे पुण्यामध्ये पाच एकर जागेमध्ये लहुजींचं स्मारक होत आहे. पुण्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला एंट्री करायची असेल त्यावेळेस पस्तीस फुटी फ्रान्सचा पुतळा त्या ठिकाणी उभा करतोय. लहुजींना नमन करूनच आपल्याला पुढे जावं लागणार. त्यामुळे अशा प्रकारचं काम आज खऱ्या अर्थानं महायुती सरकार रामदास आठवले जे आपल्या बरोबर आहेत त्यांना घेऊन करते याचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे येणारा काळ नक्कीच आपला. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते मला अनेकांनी सांगितलं की काही काँग्रेसची मंडळी पण आहेत, आपली आहेत म्हणून या ठिकाणी आले. मी कुठल्याही पक्षावर टीका करायला इथं आलो नाही, पण मी वेळोवेळी सांगतोय की आज भारतीय जनता पार्टीनं आणि महायुती सरकारने जी ताकद दिली ती काँग्रेसनी दाखवली पाहिजे आणि आमच्या समाजातला त्या ठिकाणी आपण काँग्रेसच्या माध्यमातून विधिमंडळात प्रवेश दिला पाहिजे. मी आताच माननीय वायदंडे साहेबांशी बोलत होतो की आरपीआयची मोठी ताकद महाराष्ट्रात आहे आणि आरपीआयची ताकद असताना वायदंडे साहेब असतील, अनेक मंडळी असतील ज्यांनी अख्खं आयुष्य त्यासाठी घालवलं, पण असं नाही, ताकद देण्याचं काम आठवले साहेबांच्या माध्यमातून महायुती सरकार येणाऱ्या काळात करेल आणि त्यासाठी मी नक्कीच वाढणार आहे. आज अनेक प्रश्न, मी संपूर्ण विदर्भ फिरलो, मराठवाडा फिरलो, जवळजवळ अठरा जिल्हे आणि एकशे चौसष्ट तालुके मी या अठरा दिवसात पालथे घातले. आणि हे कशासाठी, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या समाजाचे काय प्रश्न आहेत याचा मी अभ्यास करतोय आणि येणाऱ्या विधिमंडळामध्ये ते प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी मांडण्यासाठी हा दौरा माझा आहे. आणि मला आज अत्यंत आनंद होतोय, साताऱ्यामधून मी येत असताना कमीत कमी दहा पेक्षा जास्त ठिकाणी चौका चौकांमध्ये स्वागत झालं आणि माझं ऊर भरून आलं. खऱ्या अर्थानं मातंग समाज, अनुसूचित जातीचा जमा जमाती समाज साताऱ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने आहे, आज मला पहिल्यांदाच कळलं. त्यामुळे माझं दायित्व बनत आहे की सातारा जिल्ह्यासाठी येणाऱ्या काळामध्ये भरघोस काहीतरी द्यावं. मगाशी ताईंनी सांगितलं की माझी बायको साताऱ्याची, खरं तर सोनवले ते सोनवणे तिचं सरनेम आणि सोनवले गावात ती त्यांचं पूर्ण कुटुंब राहायचं. नंतर विदर्भामध्ये ते जाऊन स्थानिक झाले, पण त्यामुळे सातारचा जावई म्हणून माझे काही कर्तव्य आहे. येणाऱ्या काळामध्ये जो तुम्ही जावई सन्मान या ठिकाणी केलाय त्या जावईकडनं भरपूर काही देण्याचं काम नक्कीच या ठिकाणी माझ्याकडनं होईल. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी, अण्णाभाऊ साठेंची भूमी आहे. अण्णाभाऊ साठे सगळ्यांना माहिती आहे की आज सांगलीमध्ये ज्यावेळेस सांगली शहर साताऱ्यामध्ये विलीन असायचं आणि आज त्या अण्णाभाऊ साठेंचं मोठं स्मारक या ठिकाणी करण्याचा आपण घाट काढतोय. हे सगळं करत असताना मगाशी अनेक गोष्टी या ठिकाणी मांडल्या गेल्या. मग रमाबाई घरकुल योजना असेल ती दोन लाखासाठी लवकरात लवकर केली पाहिजे. मला असं वाटतं आपण आपण माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांचे जवळचे अत्यंत रास्त मागणी आहे. दीड लाखात कुठलंही घर होऊ शकत नाही. येणाऱ्या कॅबिनेटला जर आपण हा निर्णय घेतला तर महाराष्ट्रातला अनुसूचित जातीचा जमा जमाती जमातीसाठी हा महत्वाचा प्रश्न ठरेल. त्यामुळे दादासाहेब गायकवाड यांच्या नावाने असलेली योजना नक्कीच आपण येणाऱ्या काळात वाढवणार आहोत. सगळ्यांना माहिती आहे की अण्णाभाऊ साठेंचं लोन ज्यावेळेस आपण घ्यायला जातो महामंडळाचं, त्यावेळेस त्या ठिकाणी दोन जात टाके आमदार साहेब.
मी त्यासाठी पत्र दिले, आपण इथे जावं. त्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला एकतर जामीनदार लागतो किंवा सरकारी नोकर लागतो किंवा एखादी जमीन तारण ठेवावी लागते. एकतर समाज हा आता कुठे पुढे आलेला असल्यामुळे सरकारी नोकर आमच्याकडे कमी आहे आणि जमीन तर वडिलोपार्जित नाहीच आहे, त्यामुळे जमीन देऊ शकत नाही. त्यामुळे यांनी अट शिथिल करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. येणाऱ्या काळातच तो माननीय शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमदार साहेब आपणही केले पाहिजे, जेणेकरून आमच्या समाजाला अनेक ठिकाणी प्रकरणं मिळतील आणि अनेक प्रकरणं केली जातील. एन एफ सीच्या माध्यमातून सात लाखाची योजना पंधरा लाखापर्यंत योजनेचं काम करण्याचं आता काम चालू आहे. मी जाहीरपणे सांगतो की आपण आता किमान पन्नास मुलांची जर यादी पंधरा लाखाच्यासाठी व्यवसायासाठी दिली तर ती सँक्शन करण्याचं काम माझं राहील. जी जी बँक तुम्हाला त्या ठिकाणी अडवणूक करेल त्या त्या बँकेच्या मॅनेजर असतील, अगदी दिल्लीतनं बोलण्याची ताकद सरकारने मला दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात समाजाचे जे जे प्रश्न आहेत ते ते सोडवण्यासाठी या ठिकाणी मी आपला आमदार, तुमचा आमदार, तुमच्या घरातला आमदार म्हणून विधिमंडळात नक्कीच मी या ठिकाणी नोंद घेईल आणि ते ते प्रश्न मांडण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आज मला अत्यंत आनंद होत आहे, आपण या निमित्ताने सर्वजण एकत्र आला आणि एकत्र येऊन समाजासाठी भांडताय. कारण हेवे दावे असले पाहिजे, पण हेवे दावे घराच्या बाहेर असले पाहिजे. समाज म्हणून आपण ज्यावेळेस एकत्र येतो त्याच वेळेस समाजाचे प्रश्न आपण खऱ्या अर्थानं मांडू शकतो. आज माननीय घोरपडे साहेब भाजपचं काम करतात, आज महायुतीमध्ये माननीय आमदार या ठिकाणी काम करतात, मी महायुतीमध्ये काम करतोय, या ठिकाणी वायदंडे साहेब बसलेले आहेत. महायुती आहे आणि घर म्हणून आपण एकत्र आलेलो, तेच समाजाने केलं पाहिजे. आपले जे प्रश्न आहेत, मग शिक्षकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महामंडळाचे प्रश्न असतील, घरकुलांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, यासाठी समाजाने हेवे दावे सोडून एकत्र आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की हा इतिहास आजच्या या मेळाव्यामुळे चालू झाला आहे आणि हा इतिहास कायमस्वरूपी राहण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाही. आज आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि बोलून जो सन्मान केलाय हा हा सन्मान माझा नसून समाजाचा सन्मान आहे आणि हा ऐतिहासिक सन्मान आहे. कारण या ऐतिहासिक समाजाला खऱ्या अर्थानं सरकारच्या वतीनं महेश शिंदेजी आणि घोरपडेजी पण उपस्थित आहेत. त्यामुळे येणारा काळ हा आपला आहे. दीड महिन्याची निवडणूक आहे. दीड महिन्याची निवडणूक असताना आपल्याला काम काय करायचं आहे, तर येणाऱ्या काळात ज्या पक्षाने आपल्याला खऱ्या अर्थानं ताकद दिली त्या पक्षाबरोबर राहणं आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य पार पडत असताना येणाऱ्या काळात ज्या ज्या योजना आल्या, ज्या योजनांना आपल्या खऱ्या अर्थानं की तुम्हाला असं वाटतं की त्या योजनाचा फायदा आपल्याला पोहोचत नाहीये, आपल्याला त्याचा उपयोग घेता येत नाही, अशा वेळेस तुम्ही मला कधीही कॉल करा, मी तुम्हाला त्या ठिकाणी नक्की प्रयत्नपूर्वक त्या ठिकाणी मी तुम्हाला मदत करेल. येणाऱ्या काळात मी प्रत्येक घरोघरी गल्लोगल्ली जाऊन आपल्या समाजाच्या घरी जाऊन त्यांचे प्रश्न मी विचारात घेणार आहे. आणि हे विचारात घेत असताना माझ्या माय माऊलीला, माझ्या बहिणींना, माझ्या भावांना ज्या ज्या सुविधा मिळत नाहीत त्या सुविधा मिळवण्यासाठी मी आमदार झालो आहे. त्यामुळे आज तुम्ही माझा या ठिकाणी सन्मान केलाय, सत्कार केलाय, यामुळे माझी जबाबदारी वाढली तुमच्याप्रती आणि ती जबाबदारी येणाऱ्या काळात मी पूर्णपणे नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो, वचन देतो. आणि पुन्हा एकदा आपण जो माझा सन्मान केलाय त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहू.